नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आजच्या पेपरला इतकी मोठी ही अशी हेडलाईन आलेली आहे. काय दिसतंय? मत चोरीची सुरुवात नेहरूंपासून असं अमित शहा म्हणत आहेत. आणि याच्यामध्ये काय फॅक्ट आहे म्हणून इतके पुस्तकं चालले, कथा स्वातंत्र्याची वाचून पाहिलं, नेताजी वाचून पाहिलं, त्याच्यानंतर सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पत्रांचे असे दोन खंड वाचले, त्याच्यानंतर नेहरूंवर त्या शशी थरूर यांनी लिहिलेलं पुस्तक वाचलं. शशी थरूरला हे भाजपवाले काल पुरस्कार देणार होते. या सगळ्या पुस्तकांमध्ये मला कुठेही या वाक्याचा संदर्भ सापडला नाही किंवा हे वाक्य खरं आहे असं दिसलं नाही. आणि तरीही लोकसत्ताने अशा प्रकारचं टायटल छापलं. खरं तर आज लोकसत्ताला लोक शिव्या देत आहेत. सोशल मीडियावर जाऊन बघा तुम्ही, हे अशा बातम्या देत असतात का? एखादी गोष्ट जर खरी असेल ना तर त्याची हेडलाईन असते, किंवा जर <coughs> तुम्हाला माहीत नसेल, डाऊट असेल तर खाली लिहितात खळबळजनक दावा, जसं लोकसत्ता लिहित आलेलं आहे. जसं की ह्या एक दोन बातम्या बघा. तो कुठला शरद पोंक्षे राहुल गांधींना म्हणाला होता की हे राहुल गांधी नाही राहुल खान आहेत, शरद पोंक्षे यांचा खळबळजनक दावा. तेव्हा तुम्ही खळबळजनक म्हणता की नाही? तर वृत्तपत्रांना बातम्या लिहायचं पण कळत नाही का? समजा आता हिवाळा चालू आहे, बाहेर ऊन पडलेलं आहे आणि मी जर म्हटलं की पावसाळा सुरू आहे, ऑगस्ट महिना सुरू आहे मित्रमैत्रिणींनो, आणि बाहेर इतका पाऊस पडतो आहे, तर अशा प्रकारची हेडलाईन हे करतील का? हे पत्रकार निदान एवढं तर चेक करतील ना, नाही म्हणते Mukta kadam, पण पडतंय का बाबा बाहेर पाणी, हे बघून मग ते ठरवतील ना टायटल. किंवा जर मी असं म्हणलं असेल तर मग असं म्हणतील की हे मूर्खपणाचं वक्तव्य आहे, असं म्हणतील की नाही? पण बहुतेक हे जे आहे ना, यांना गोदी मीडिया जे म्हणतात हाच हा प्रकार आहे. म्हणजे आता समजा हे जे अमित शहांचं काल भाषणावर मी व्हिडिओ केलाय, या मतचोरीवर आपण बघूया की खरंच काय नेहरू आणि पटेल यांच्यामध्ये काय भांडणं होते का, त्यांचं किती प्रेम होतं, ते एकमेकांना पत्रांमध्ये किती छान भाषेमध्ये बोलायचे. मी आज तुम्हाला सगळे पत्र दाखवणार आहेच, पण मला लोकसत्ताचा जो राग आलाय की समजा तुम्ही न्यूट्रल जर असाल तर हे जे म्हणलंय ना अमित शहानी, त्याच्या बाजूला तुम्ही राहुल गांधींचं वक्तव्य द्यायला पाहिजे होते की अमित शहा घाबरले, राहुल गांधी यांचा दावा, खळबळजनक दावा, काही म्हणा ना तुम्ही, दिलं का तुम्ही? नाही दिलं. इथे पण अमित शहांचं दिलंय आणि आतमधल्या पण पानावर काय, पराभूत झाल्यावरच आरोप, थांबा दाखवते, हे पराभूत झाल्यावरच आरोप असं अमित शहा म्हणतात. म्हणजे तुम्ही काल लोकसभेमध्ये राहुल गांधी आणि अमित शहा या दोघांचं हे झालेलं आहे, तुम्ही दोघांचेही फोटो, दोघांची दोघं काय म्हणलेले आहे हे दाखवायला पाहिजे होतं. माझं तर चॅलेंज आहे या लोकसत्तावाल्यांना, सुधरून घ्या, तुम्ही हे पाप करताय. तुम्हाला माहिती आहे की आज हे बसलेले लोक या देशाला आणि या राज्याला कुठे घेऊन जात आहेत, आणि तरीही जर का तुम्ही त्यांच्या खोट्या वाक्यांना अशा प्रकारे हेडलाईन बनवून जर का देत असाल तर तुम्ही ह्या भूमीसोबत गद्दारी करत आहात, पाप करत आहात. तुमचे कोणी लोकसत्तामध्ये ओळखीचे असेल ना तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा. आता येऊया मत चोरी या मुद्द्यावर. हे जे म्हणलंय ना यांनी की नेहरूंपासून झाली, तर मी ना सांगते तुम्हाला, यांचा म्हणण्याचा जो अर्थ आहे त्यांना असं म्हणायचं आहे की भारत जेव्हा स्वतंत्र झाला तेव्हा पंतप्रधान कोणी व्हावं याबाबत विचार चालू होता. तर ते म्हणतात की सरदार वल्लभभाई पटेल यांना जास्त मतं पडली आणि नेहरू यांना कमी मतं पडली, तरी त्यांना पंतप्रधान करण्यात आलं. हे जे काही तुम्हाला शिकवत आहे ना, हे एक तर तुमच्या अडाणीपणाचा फायदा घेत आहे, किंवा जर तुम्ही अडाणी नसाल, शाळा शिकले असाल तर मग ते तुम्हाला उल्लू बनवत आहे. कारण शाळा शिकले असेल तर थोडासा इतिहास वाचा की सरदार पटेल आणि नेहरू हे काय वेगवेगळ्या पक्षात नव्हते, ते कॉंग्रेसचेच होते. एकमेकांच्या सोबत राहून त्यांनी काम केलेलं आहे. हे पंतप्रधान होते, हे गृहमंत्री होते. आणि पटेलांना पंतप्रधान व्हायचंच नव्हतं हो. तुम्हाला मी पत्रांचे संदर्भ दाखवते ज्याच्यामध्ये हे दोघं जण जेव्हा विचार करतात की मी राजीनामा देतो, काहीतरी त्यांच्यामध्ये एकदा असं झालं होतं की नेहरू एका ठिकाणी एका कार्यक्रमाला जाऊ शकले नाही, त्यांच्या फॅमिलीमधलं कोणीतरी एक्सपायर झालं, त्यामुळे ते दुसरीकडे गेले. त्या ठिकाणी त्यांनी एका अधिकाऱ्याला पाठवलं कार्यक्रमात. तर पटेलांना माहीतच नव्हतं हे, आणि पटेलांना कळलंच नाही की अरे वेळेवर हा कोण अधिकारी आला नाही, तिथे नेहरू यायला पाहिजे होतं. मग तेव्हा पटेल असं म्हणाले की तुम्ही त्यांना पाठवायच्या आधी मला सांगायला पाहिजे होतं. ठीक आहे. आणि मग तेव्हा नेहरू हे इतके जबाबदारी, म्हणजे ती इतकी मायनर घटना होती, त्याच्यावर नेहरू असं म्हणतात की जर तुम्हाला असं वाटत असेल की हे चुकलं तर मी एक काम करतो की मी माझ्या पदाचा राजीनामा देतो. त्याच्यावर सरदार पटेल नेहरू यांना असं म्हणतात की जर राजीनामाच कोणी द्यायचा असेल ना तर हा राजीनामा मी देतो, कारण तुमच्याकडे वय आहे, तुमच्याकडे अनुभव आहे आणि तुम्हीच या देशाला पुढे नेऊ शकाल. पत्र तुम्हाला इथे दिसत असेल. याशिवाय नेहरू आणि पटेल यांच्यामध्ये प्रेम इतकं होतं. हे बघा, माझ्याकडे सरदार पटेलांच्या पत्रव्यवहारांचं पुस्तक आहे, खंड एक मध्ये पेज नंबर एकशे ब्याऐंशी वर आणि त्र्याऐंशी वर जाऊन बघा काय आहे. जवाहरलाल नेहरू यांना पत्र लिहितात सरदार पटेल, तीनच ओळी लिहिलेल्या आहेत. काय लिहितात माहिती आहे? कुछ हद तक औपचारिकताएं निभाना जरूरी होने से मैं आपको नए मंत्रिमंडल में सम्मिलित होने का निमंत्रण देने के लिए यह लिख रहा हूँ. इस पत्र का कोई महत्व नहीं है, क्योंकि आप तो मंत्रिमंडल के सबसे सुदृढ़ स्तंभ है. पटेल नेहरूंना म्हणताय तुम्ही सगळ्यात सुदृढ स्तंभ आहात या मंत्रिमंडळाचे, ही खूप औपचारिकता आहे, मी देतोय. अजून दाखवते पेज नंबर एकशे त्र्याऐंशी वर काय म्हणतायत सरदार पटेल. एक ऑगस्टचं तुमचं पत्र मिळालं, धन्यवाद. ते म्हणतात, एक दूसरे के प्रति हमारा जो अनुराग और प्रेम रहा है तथा लगभग तीस वर्ष की हमारी जो अखंड मित्रता है उसे देखते हुए औपचारिकता के लिए कोई स्थान नहीं रह जाता. तीस वर्षापासून आपण अखंड मित्र आहोत, आपल्यामध्ये औपचारिकता अनौपचारिकता आहे याची काहीच गरज नाही, आपण इतके एक आहोत.
या पत्रांमधनं सरदार पटेल म्हणतायत. आणि हे आजचे लोक हे काय हे पसरवत आहेत? पक्षाचा मुद्दा नाही आहे हा, माझ्या देशाचा इतिहास आहे जो हा खराब करण्याचा प्रयत्न हे लोक करतायत. हे तुमच्या आणि माझ्या आपल्या सगळ्यांचा सामूहिक इतिहास आहे आणि जो जसा आहे तसाच सांगावा. नेहरू जिथं चुकले ना त्याला चूक म्हणावं, नसलेल्या गोष्टी उकरून काढून अशा कहाण्या बनवू नये. कायम हे नेहरू आणि पटेल यांचं कसं भांडण होतं हे दाखवत असतात. आणि तुम्ही इतिहास वाचा ना, नेताजी सुभाषचंद्र बोस वाचा, नेहरूंची पत्र वाचा. खंड दोन मधलं अजून एक पत्र तुम्हाला दाखवते. काय म्हणतात बघा, सरदार पटेल नेहरूंना पत्र लिहित आहेत पाच फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीसला. दुसरा पॅराग्राफ, हम दोनों एक समान ध्येय की सिद्धि में आजीवन साथी रहे हैं. हमारे देश के सर्वोपरि हितों ने तथा हमारे पारस्परिक पारम पारस्परिक प्रेम और आदर ने हमारे स्वभाव और दृष्टिकोण के भेदों से ऊपर उठकर हमें एक दूसरे से संबद्ध रखा है. हम दोनों ही उत्कटतापूर्वक अपने दृष्टिकोण और कार्य पद्धतियों से चिपटे रहे हैं. काय म्हणतायत पत्र, काय म्हणताय यांचं नातं, मलाही माहीत नव्हतं. मी या फळ याच्या निमित्ताने हे पत्र वाचायला घेतली, मला असं वाटलं अरे यार, हे काय लोक होते, ही काय पिढी होती, हे किती जिव्हाळ्याने एकमेकांबद्दल बोलत होते आणि आज आम्हाला हे काय शिकवत आहेत इतिहास. अशी गद्दारी करू नका, ही सगळ्यात मोठी गद्दारी आहे. हा देशाचा अपमान आहे असा इतिहास बदलवण्याचा प्रयत्न करणं. आणि जनतेला माहिती आहे की तुम्ही काय बोलता, तुम्ही किती खोटं बोलता. तुम्ही काल म्हणलाय म्हणलं की आम्ही आर एस एसच्या विचारधारेवर चालणारे आहोत आणि आम्हाला गर्व आहे. तर आर एस एसवर सरदार पटेलांचे यांचे पत्र आहेतच ना की आर एस एसला पापाचं फळ भोगावं लागेल. सरदार पटेलांनी आर एस एसवर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला बंदी घातलेली आहे. राजेंद्र प्रसाद सांगतात की आर एस एसचे लोक मुस्लिम मोलले जातात हिंदूंचे कपडे घालून, हिंदू मोलले जातात मुस्लिमांचे कपडे घालून. हे काय आहे? हाच हेच सत्य आहे. आणि जर का हा तुम्ही बरोबर आहे, तुम्ही त्यांचेच वारस आहात, तेच तुमच्यामध्ये आलेलं असेल तर तुम्ही वेगळं काय करणार? पण माझी जबाबदारी आहे माझ्या देशातल्या माझ्या बांधवांना, माझ्या तरुणांना खरं सांगणं, आणि म्हणून मी हा व्हिडिओ बनवते आहे. तर हे असं आहे, संदर्भ खूप देता येतील या पत्रांमध्ये. मी तर म्हणेन ही पुस्तकं घेऊन वाचा, कथा स्वातंत्र्याची वाचा, काय वाचायचे ते वाचा. पण हे जे खोटं हे, हे लोक खोटं पसरवत आहेत ना या आपल्या सगळ्या महापुरुषांबद्दल, ते खोटं मला असं वाटतं की उघडं पाडत राहा. आज इथेच थांबते. याच्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया पण कमेंट करून मला नक्की सांगा. थांबते. Thank you so much.